दिवसाढवळ्या बदलापुरात लूटमारीचे प्रकार सुरू आहेत. आज दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान बदलापूर पश्चिम परिसरात एका भामट्याने एका सर्वसामान्य नागरिकाला भूल देऊन त्याच्या गळ्यातील एक तोळा वजनाची सोन्याची चैन काढून घेतली. या भामट्याने या नागरिकाला बोलण्यात गुंतवून हातातील घड्याळ व रुमाल काढत त्याच्या गळ्यातील एक तोळे वजनाची चैन काढून घेतली. आपली फसवणूक झाली असल्याचं लक्षात येताच या नागरिकानं पोलिसांना याची माहिती दिली. कशा पद्धतीनं या नागरिकांची फसवणूक झाली आहे ऐकूयात.
इथे फक्त येऊन माझ्याबरोबर बोलला, काय ओळखलं का काय नाही असं बोलला. आणि नंतर मग त्यांनी हे केलं मला, पट्टी पडली, घड्याळ काढायला लागला, पाकीट काढायला लागला, न एक पाकीट परत ठेवायला लागला खिशात, परत पाकीट काढलं. त्या शंभरची नोट होती त्याच्यामध्ये त्यांनी माझी नंतर माझी चेन काढली आणि ती शंभरची नोटीमध्ये धरून पाकिटात ठेवली. परत त्यांनी चैन चैन मा घेतली नाही म्हणतो मी की तुमच्या पाकिटात ठेवतो, आणि आज पाकिटात ठेवेपर्यंत त्यांनी ती चेन गायब केली. मी पुढे पट्टी घेऊन मी म्हणलं आता ठेवली अशी, असा माझा समज झाला. आणि एकदम मला कन्फ्यूजच केलं त्यांनी, काय ती मोहिनी करतात ना तशा पद्धतीने त्यांनी हे केलं. नाही नाही ओळखीचा ओळखीचा म्हणजे आता मला इथे भरपूर माणसं ओळखतात, कोण कोणाला लक्षात ठेवते अशा हिशोबाने मी हे केलं. आणि माझ्या दोन्ही हातामध्ये एका हातात पिशवी होती, एका हातात हे होतं. कुठे गेला तो माहीत नाही. मी मी तसंच आपला पुढे गेलो आणि बरं म्हणून चैन नाही ठेवली त्यांनी, पण पटकन पाठी वळलो. तर मी आपलं प्रशांत मेडिकल आहे ना तिथपर्यंत गेलो. त्यांच्याकडनं मला बायकोला खोकल्याचं औषध आणि घ्यायचं होतं. हां, एकशे बाराला फोन केला, प्रशांत मेडिकलवाला आला माझ्याबरोबर आणि त्यांनी फोन केला, ऐकूनच फोन केला.
प्रतिनिधी श्रद्धा ठुमरे, आपले बदलापूर.